राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष कशाप्पा वजीर कोळी. मी अखंड मंद्रुप गावासाठी बसलेला आहे. मग या हदवाड बाग, बाजारपेठ, हे देशमुख नगर इकडे कुठलाही रस्ता नाही. लोकाला जायला येत नाही, यायला येत नाही. पाणी भरपूर झालेलं आहे. पावसाने पाऊस मोठा झाल्यामुळं, पाऊस भरपूर झाल्यामुळं एकही रस्ता नाही जायला, लोकाला यायला मोठा तिकडं रस्ता नाही. लोकांचं एवढा हाल चाललं आहे. मी सारखा सांगून सांगून ग्रामपंचायतला देऊन तरी लोक काही दखल घेतलं नाही. दखल नाही घेतल्यामुळं 6 तारखेला मी ग्रामपंचायतला पत्र देऊन बी त्यांनी काहीच दखल घेतलं नाही. परत मी 10 तारखेला त्याच्यामुळं इथं येऊन ग्रामपंचायत पुढं आमरण उपोषण घेतलेलं आहे. जो पत्र काम होत नाही तो पत्र मी इथनं उठणार नाही. माझा अंत्यविधी झाला तर मी उठणार नाही. याचे जबाबदार ग्रामपंचायत राहील, सरपंच, डेप्युटी, ग्रामसेवक याचा जबाबदार त्यांनी राहील.